नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त या तीन कारणांमुळे आता हिवाळ्यात 100% मरू शकतात गावरान कोंबड्या. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की फक्त या तीन कारणांमुळे आता हिवाळ्यात 100% मरू शकतात गावरान कोंबड्या. पण ही तीन कारणं कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता हिवाळ्यात 100% मरू शकतात गावरान कोंबड्या, याबद्दल आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे की हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्या मरण्यामागचं कारण काय आणि अशी कोणती ती तीन कारणं आहेत की ज्या तीन कारणांमुळे आता हिवाळ्यात 100% मरू शकतात गावरान कोंबड्या. या तीन कारणांना एकदा तुम्ही समजून घेतलं की 100% या हिवाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या अजिबात मरणार नाहीत. पण यासाठी ही तीन कारणं कोणती की ज्या तीन कारणांमुळे या हिवाळ्यात गावरान कोंबड्या या ठिकाणी मरू शकतात, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या ठिकाणी नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंच आहे. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त या तीन कारणांमुळे हिवाळ्यात 100% मरू शकतात गावरान कोंबड्या. होय मित्रांनो, आपण काय केलेलं आहे की गावरान कुक्कुटपालन या व्यवसायाची निवड केली आहे. तुमचं बरोबर आहे की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात हिवाळ्यातच व्हायला पाहिजे आणि त्यानुसार आपण या हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली आहे. एक करिअरचं ऑप्शन म्हणून तुम्ही निवडले, तुम्हाला यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. पण जर तुम्ही या ठिकाणी 3 चुका केल्या तर 100% हिवाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या मरू शकतात. या अंतर्गत आजचा व्हिडिओ आहे बघा की या 3 कारणांमुळे हिवाळ्यात 100% मरू शकतात आपल्याकडील गावरान कोंबड्या. मग ही 3 कारणं कोणती की ज्यामुळे हिवाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या मरू शकतात, याबद्दल घेऊया सविस्तर माहिती. आणि ही 3 कारणं, या 3 चुका आपण 100% त्या ठिकाणी संपवूनच टाकूत की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या अजिबात या हिवाळ्यात या 3 कारणामुळे मरू शकणार नाहीत. तर मित्रांनो, याबद्दल तर ती माहिती तर मी देणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की मी ऑनलाईन प्रशिक्षण चालू केले. होय मित्रांनो, आपल्या भारतवर्षामधील एक अनोखं प्रशिक्षण मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. या अंतर्गत 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, तर पूर्ण महिनाभर तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षण मिळणार आहे. फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मिळणार आहे तुम्हाला हे ऑनलाईन प्रशिक्षण मित्रांनो. यामध्ये दररोज दुपारी 3 ते 8 दरम्यान ज्या काही तुमच्या समस्या येतील त्यांचं सोल्युशन करणार आहेत आमचे लखन सर. आणि दर रविवारी 7 ते 9 दरम्यान माझ्या स्वतःचं ऑनलाईन सेशन असेल, त्याच्यामध्ये जॉईन होऊन तुम्हाला पहिले लेक्चर अटेंड करता येईल. त्यानंतर वेदर बुलेटिन म्हणजे पुढचा आठवडाभर पाऊस पाणी किंवा थंडी गरमी कशी राहणार याबद्दल माहिती, आणि सरते शेवटी मित्रांनो प्रश्न आणि उत्तर, तुमच्या मनात जी काही प्रश्न असतील त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिल्या जाणार. आणि यामुळं एक त्या ठिकाणी तुम्हाला मार्ग मोकळा होणार की ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायात प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग या ऑनलाईन सेशनला प्रवेश तरी कसा घ्यायचा आहे? ऑनलाईन सेशनला प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तात्काळ संपर्क साधायचा आहे 8421826262 वर. या क्रमांकावरती तुम्ही फोन केला की तिथं लखन सर फोन उचलतील. त्यांच्या व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचा नाव आणि पूर्ण पत्ता तुम्हाला पाठवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर लखन सर तुम्हाला फोन पे, गुगल पे नंबर माझा जो आहे तो पाठवतील, जो आहे 8265088460. आणि या क्रमांकावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस आपलं नातं घट्ट होईल आणि या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सगळं सहकार्य केलं जाईल, ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर हे होतं मित्रांनो ऑनलाईन प्रशिक्षणाबद्दलची सगळी माहिती. आता आपल्या मुख्य विषयाकडे येऊ की फक्त या तीन कारणांमुळे हिवाळ्यात 100% मरू शकतात गावरान कोंबड्या. बघा मित्रांनो, ज्या काही गोष्टी आहेत मी तुमच्यासमोर अगोदरच सादर करत असतो, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी अडचण येण्या अगोदरच सोल्युशन मिळते, ज्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी अडचण येणारच नाही. जर गावरान कोंबड्यांचा या ठिकाणी मित्रांनो विचार केला तर गावरान कोंबडी किंवा कोणत्याही प्रकारचा पक्षी घ्या, तो त्या ठिकाणी शीत रक्तपेशी असणारा पक्षी असतो. म्हणजे काय तुम्हाला समजावून सांगतो. बाहेरच्या वातावरणात थंडी वाढली की कोंबडीच्या शरीरात पण थंडी वाढते, बाहेरच्या वातावरणात गरमी वाढली की कोंबडीच्या शरीरात पण गरमी वाढते. तुम्हाला समजावून सांगतो, बाहेरचं वातावरणातील तापमान घटलं की कोंबडीच्या शरीरातलं तापमान घटतंय आणि बाहेरचं तापमान वाढलं की कोंबडीच्या शरीरातलं सुद्धा या ठिकाणी तापमान वाढत असतंय. आणि म्हणून मित्रांनो हिवाळ्यामध्ये जर थंडी खूप वाढली तर हे आपल्या कोंबडीच्या जीवावरती सुद्धा बेतू शकतंय. मग तीन कारणं कोणती की ज्यामुळे कोंबड्या मरू शकतात आणि त्या कारणांचं सोल्युशन सुद्धा दिले, ज्यामुळे 100% मित्रांनो या ठिकाणी आपल्या कोंबड्या अजिबात मरणार नाहीत. तर बघा मित्रांनो, हिवाळ्यामध्ये कोंबड्या मरण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या शेडमध्ये रात्री कोंबड्या कोंडल्या, डायरेक्ट बाहेरून थंड हवा आली, कोंबड्यांना स्पर्श करून गेली तर कोंबड्या कोल्ड स्ट्रोक आणि अटॅक येऊन एक्सपायर होतात, आखडून मरतात. म्हणजे पहिलं कारण कोंबड्या मरण्याचं काय, बाहेरची थंडी आली, कोंबड्याला डिस्टर्ब करून गेली की 100% आपल्या कोंबड्या या ठिकाणी एक्सपायर होऊ शकतात. हे झालं कारण. याचा उपाय काय, मग जिथं जिथं डायरेक्ट थंडी आपल्या शेडमध्ये येऊ शकते ना, बाहेरून ताडपत्री लावून टाका. बस बाहेरून ताडपत्री लावली की थेट थंडी आतमध्ये येणार नाही, आतमध्ये गरमी वाढल आणि आपल्या कोंबडीला कोल्ड स्ट्रोक येणार नाही. आणि या थंडीमुळं या हिवाळ्यामध्ये डायरेक्ट येणाऱ्या त्या ठिकाणी कोल्ड वेव्हजमुळं, शीत लहरींमुळं कोंबड्या अजिबात एक्सपायर होणार नाहीत. दुसरं जर बघितलं मित्रांनो, आता दुसरं या ठिकाणी बघत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की धानाची तूस थंडीमध्ये होतंय काय मित्रांनो की धानाची तूस कोरडी राहतच नाही आणि काय होते, ओलसर होऊन जाते मित्रांनो. ओलसर झाली की पाणी पण सांडते, त्याच्यामध्ये विष्ठा पण ते करतात, त्या विष्ठ्यात खाद्य पण मिसळते, ते खाऊन घेतात. याच्यामुळं काय होते की आपल्या कोंबड्यांना विविध आजार होतात. कधी कोरायचा सारखा आजार होतो, कधी फाऊल फॉक्स होतो, कधी बॅक्टेरियल इन्फेक्शन असणारा CRD होतो. यामुळं कोंबडी त्या ठिकाणी एक्सपायर व्हायला लागतात. मला सांगा मग लिटर म्हणजे खालची धानाची तूस ओली असणं हे त्या ठिकाणी जे कारण आहे ते यामागचं आहे. मग ओली तूस असणं ही जबाबदारी आपली आहे की तिला कोरडं ठेवायचं. जर आपली धानाची तूस ओली असल तर कोंबड्या मरण्याचं हे सर्वात महत्वाचं कारण आहे. हिवाळ्यामध्ये कोंबड्या मरण्याच्या महत्वाच्या कारणांपैकी एक कारण म्हणजे धानाची तूस ओली असणं. म्हणून लक्षात घ्या की आपल्या धानाची तूस कोरडी असायला हवी. आता सांगतो, वाईट वाटलं तर वाटलं, राग आला तर आला, तुमच्या गावरान कोंबड्याच्या खाली असणारी धानाची तूस ओली असल तर तुमच्या कोंबड्या कधीही रोगाला बळी पडू शकतात आणि एक्सपायर होऊ शकतात. म्हणून धानाची तूस जर आत्ता आत्ता टाकली असेल तर थोडी नवीन टाकून द्या, फार जुनी असेल तर बदलून टाका. आपल्या धानाची तूस कशी कोरडी ठेवता येईल याच्यावरती भर द्या. जर धानाची तूस कोरडी असेल तर 100% आपल्या कोंबड्या एक्सपायर होणार नाहीत. त्यानंतर तिसरं आणि महत्वाचं आणि शेवटचं कारण, आहार. आता कोंबड्यांना कसं आहे की आपल्याला माहिती आहे की थंड वातावरण आहे, तर याच्यामध्ये मेथी घास, दसरथ घास, नेपियर गवत, भाजीपाला वेस्टेज या गोष्टी की ज्याच्यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे हे अजिबात द्यायचं नाही. यामुळं शरीरातले पाण्याचं प्रमाण वाढून डायजेस्टिव्ह सिस्टीमवर परिणाम होतो, कोंबड्याला संडास पातळ होती आणि त्याचबरोबर कोंबड्याच्या लिव्हरमध्ये पाणी शिरून कोंबड्या एक्सपायर होण्याची भीती सुद्धा निर्माण होते. म्हणून जर कोंबड्यांना एक 15-20% द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त कोरडा आहार देत असाल ना तर सावध राहा, सावधान राहा. कारण 80% कोंबड्यांना उष्णतायुक्त आणि कोरडा आहार जाणं गरजेचं आहे. शॉर्टकट सांगतो, एका कोंबडीला हिवाळ्यामध्ये 30 ग्रॅम पीठ, 15 ग्रॅम मक्याचा भरडा, 15 ग्राम पर्यंत लेयर फीड प्लस तांदळाची कणी आणि 20 ग्राम पर्यंत ओले मासे भिजवत घालून द्या. बाकी 10-20 ग्राम काय द्यायचं तर द्या, काही अडचण नाही. पण कोंबडीच्या शरीरात वाया जाणाऱ्या माशाच्या खाद्यामुळे उष्णता वाढते, पिठामुळे, मक्याच्या भरड्यामुळे, लेअर फीडमुळे, तांदळामुळे, बाजरीमुळे कोंबड्याच्या शरीरामध्ये कोरडेपणा वाढतो आणि यामुळे कोंबड्याच्या शरीराचं तापमान वाढते, कोंबड्याच्या शरीरात उष्णता निर्माण होते. यामुळे आपोआप आपल्या कोंबड्याचं वजन वाढते, आपोआप आपल्या कोंबड्याचे अंडे उत्पादन वाढते आणि आपोआप आपल्या कोंबड्यांचं रोगांच्या विरुद्ध लढण्याची क्षमता विकसित होऊन जाते. आणि या असणाऱ्या उपायामुळे आपल्या कोंबड्या हिवाळ्यामध्ये त्या ठिकाणी एक्सपायर होण्यापासून 100% वाचतात. पण जो ओला आहार जास्तीत जास्त प्रमाणात देतो त्यांनी सावधान व्हा. ओला आहार थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात दिला की त्याचा फायदा नाही तर खूप मोठं नुकसान होते. म्हणून या तीन गोष्टी लक्षात ठेवा. या तीन कारणांमुळे होऊ शकतात कोंबड्यांचा त्या ठिकाणी मृत्यू. या तीन कारणामध्ये पहिलं, थंड हवा डायरेक्ट कोंबड्यांपर्यंत येणं, दुसरी गोष्ट ओला आहार देणं आणि धानाची तूस ओली असणं. म्हणून या तीन कारणामुळे आपल्या कोंबड्या मरू शकतात ना. मग या तीन कारणाची उपाययोजना करा ना. कशी करायची? ताडपत्री लावून टाकायची, बाहेरून थंड हवा अजिबात येणार नाही. दुसरी गोष्ट, धानाची तूस एक तर बदलायची नाही तर ती कोरडी कशी राहील याच्यावरती त्या ठिकाणी लक्ष द्यायचं. आणि तिसरी गोष्ट, त्यांना जास्तीत जास्त कोरडा आहार द्यायचा, म्हणजे शरीरातील पाण्याचं प्रमाण आपल्याला या ठिकाणी कमी करता येईल.
तर या पद्धतीनं काम करायचं. सोबत आणखी काही टिप्स देतो. हिवाळ्यामध्ये गावरान कोंबडीला आठवड्यातून 3दा गुळपाण्याचा डोस द्यावा, अद्रक पाणी द्यावं, लसण पाणी द्यावं यांचा वापर करावा. म्हणजे शरीरात उष्णता ज्यांना वाढती त्या घटकांचा वापर करायचा. आणि कांदा अजिबात द्यायचा नाही. कांद्यानं थंडपणा वाढतो, कांद्यानं अंडे उत्पादन सुद्धा घटते आणि रोग सुद्धा येऊ शकतो. कांदा अजिबात हिवाळ्यात द्यायचा नाही. या पद्धतीनं जर तुम्ही काम केलं, त्यांची धानाची तूस खालची कोरडी ठेवली, आहार कोरडा दिला आणि बाहेरून येणाऱ्या थंड हवेला रोखलं तर 100% मित्रांनो आपल्या कोंबड्यांपासून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कोणीच वंचित करू शकणार नाही. कारण मला सांगा, सर सलामत तो पगड़ी 50, फार्म सलामत तो वहां पर दोस्तों जो है मुर्गी 50, यानी मुर्गी को सलामत रखना बहुत ही जरूरी है. म्हणजे कोंबडी जर जगली वाचली तरच आपल्याला या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळणार आहे. आणि कोंबडीला सुरक्षित कसं करायचं, या तीन गोष्टीमुळे आहार कोरडा, धानाची तूस कोरडी आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला काय करायचंय, ताडपत्री बाहेरून लावून टाकायचे. बस या तीन कारणामुळे कोंबड्या मरतात ना, या तीन कारणांचं उपायामध्ये सोल्युशन करा आणि 100% हिवाळ्यात कोंबड्यांना मरण्यापासून वाचवा आणि या कोंबड्यांपासून लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी कमावत चला. मित्रांनो, अशीच माहिती मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये देत असतो आणि त्यामुळे कित्येक माझे त्या ठिकाणी बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य आज माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. तुम्हाला पण प्राप्त करायचा आहे, तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. आता कसं करायचं हा प्रॉब्लेम आहे, काहीच ताण नाही हो. तुम्ही डायरेक्ट 8421826262 वर कॉल करा, तिथे लखन सर फोन उचलतील. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कॉल करायचं. सर लखन सरांना सांगायचं की आम्हाला सरांच्या प्रशिक्षण प्रोग्राममध्ये सामील व्हायचं, सगळी माहिती दिली, प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत आम्ही कशी मदत करतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो की लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर देतील जो 82650884 त्यात 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं, बस तुमचं रजिस्ट्रेशन होईल. दररोज तो 3 ते 8च्या दरम्यान लखन सर तुम्हाला प्रश्नांची उत्तरं देतील आणि दर रविवारी आपलं लाईव्ह सेशन तर आहेत की ज्यामध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजावून सांगत राहील. तर मित्रांनो, यासोबतच मार्केटिंगची भीती बऱ्याच जणांना वाटत होती, मग याचे सोल्युशन घेऊन आले की 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप आपण बनवले आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्याची इच्छा बाळगतात, म्हणजे ज्या जिल्ह्यात तुम्ही राहतात ना, तुम्ही एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव आणि पत्ता टाईप करून पाठवून द्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून घेतलं जाईल, ज्यामुळे मार्केटिंगची तुमची भविष्यातील चिंता 100% दूर होऊन जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की कोणती ती महत्त्वाची 3 कारणे आहेत की ज्यामुळे हिवाळ्यात कोंबड्या मरू शकतात, त्यावर उपाय काय. आता तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने आपण कोंबड्यांना या हिवाळ्यात 100% वाचवू शकतो. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा.
शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून या ठिकाणी जरूर घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.